मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. शासनातर्फे वैद्यकीय शिक्षणासाठी शुल्क सवलत, ई डब्ल्यू एस घटकातील विद्यार्थ्यांना दिलासा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना पाठबळ, वैद्यकीय अभ्यासक्रमात ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांना संधी. महायुती सरकारने वैद्यकीय शिक्षणाच्या अभ्यासक्रमाला जे विद्यार्थी प्रवेश घेतील त्यांच्यासाठी संपूर्ण संपूर्ण शुल्क भरण्याची सक्ती नको असा निर्णय घेतलेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत जी रक्कम विद्यार्थ्यांना मिळते ती रक्कम बँक खात्यावर जमा झाल्यावरच विद्यार्थी महाविद्यालयात जमा करतात. त्यामुळे आता पन्नास टक्केच रक्कम प्रवेश घेतेवेळी अपेक्षित आहे, असा निर्णय शासनाने घेतला आहे. यामुळे प्रवेशाच्या वेळी पन्नास टक्केच रक्कम आता विद्यार्थ्यांना भरण्याची गरज नाही. यामुळे पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती स्वरूपात जे शिक्षण शुल्क बँकेत जमा होते ते प्रवेशाच्या वेळी घेऊ नये असा हा महत्त्वाचा निर्णय शासनाने घेतला आहे. वैद्यकीय शिक्षण प्रवेशावेळी पन्नास टक्के शुल्क भरा, विद्यार्थ्यांच्या शिक्षणात खंड पडणार नाही, विद्यार्थ्यांच्या पालकांची काळजी दूर, विद्यार्थ्यांवरील तणाव दूर होणार. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.